Hello everyone, welcome to OO Academy. पहा, AIIMS मध्ये AIIMSच्या ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि याच्यामध्ये staff nurse, lab technician, lab assistant, pharmacist आणि SI या सर्व पदांसाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याआधीही तुम्हाला हे अपडेट जे आहे ते दिलेलं होतं, पण आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एकूण प्रत्येक पोस्टसाठी एकूण किती पदं जी आहेत त्याची जाहिरात आलेली आहे आणि त्याच्यासाठी तुमचा मिनिमम क्वालिफिकेशन क्रायटेरिया जो आहे तो काय असणार आहे. तर याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, बरेच स्टुडंट्स जे आहेत ते जॉब करत करत प्रिपरेशन करत आहेत, मग त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस ज्या आहेत त्या देखील अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेऊया की हे जे काही AIIMSची ऍडव्हर्टाईज आलेली आहे, पहा, AIIMSची ऍडव्हर्टाइजमेंट जी आलेली आहे त्याच्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन आपण याआधी पण बघितलेली आहे, बट स्टील आज आपण बघूयात की एक्झॅक्टली तुम्हाला किती पदं आहेत आणि त्याच्यासाठी तुमचा क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे. तर पहिलं जे पद आहे ते बघूयात आपण की सिनियर नर्सिंग ऑफिसर किंवा स्टाफ नर्स या पदासाठी 122 पदांची वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे AIIMS through आणि त्याच्यासाठी BSc nursing जे आहे तुमचं कम्प्लीट असणं आवश्यक आहे आणि 2 वर्षांचा अनुभव, सॉरी, अनुभव जो आहे तो बेसिक नर्सिंग, तुमचं BSc nursing जे आहे ते झालेलं असलं पाहिजे आणि अनुभव त्यांनी मेन्शन केलेला आहे, किती वर्षांचा सांगितलेला नाहीये. जर तुम्ही आजचा लोकसत्ता हा पेपर जर रीड करत असाल तर त्याच्यामध्ये ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे SI. तर याच्यासाठी 33 पदांची वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे AIIMS through आणि त्याच्यासाठी पात्रता जी आहे 12वी आणि हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स आणि 2 वर्षांचा अनुभव हा रिक्वायर्ड आहे. ठीक आहे. त्यानंतरचं पद जे आहे ते लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे. तर lab assistant grade 2 lab technician याच्यासाठी 80 पदं जी आहेत त्याची वेकन्सी आलेली आहे आणि त्यासाठी तुमचं जे क्वालिफिकेशन आहे 12वी सायन्स म्हणजे PCB group तुमचा असायला पाहिजे आणि मेडिकल लॅबोरेटरी टेक्निशियनचा डिप्लोमा जो आहे तो तुमचा कंप्लीट असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. पुढे आहे फार्मासिस्ट. तर फार्मासिस्ट याच्यासाठी 35 पदांची वेकन्सी आहे आणि त्यासाठी पात्रता जी आहे फार्मासिस्ट डिप्लोमा आणि फार्मासिस्टचं रजिस्ट्रेशन जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे. अनुभवाबद्दल त्यांनी इथे काही मेन्शन केलेलं नाहीये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने AIIMS मध्ये जे काही All India Institute of Medical Research जी आहे त्याच्यामध्ये या सगळ्या वेकन्सी आलेल्या आहेत. SI असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, फार्मासिस्ट असेल किंवा स्टाफ नर्स या पदांसाठी या वेकन्सी ज्या आहेत रिलीज झालेल्या आहेत. आणि या कालावधीमध्ये तुम्हाला जर फॉर्म फिलिंग करायचं असेल तर 2 डिसेंबर 2025 इथपर्यंत तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघून घेतलेलं आहे की कोणत्या पदांसाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि त्याच्यासाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय काय असायला पाहिजे. यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की lab technician, lab assistant, pharmacist किंवा स्टाफ नर्स याच्यासाठी वयोमर्यादा किती असायला पाहिजे, तेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. त्याच्यामुळे जर तुम्ही या सर्व एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू आहे आणि फॉर्म जे आहेत ते फॉर्म फिलअप पण सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म जे आहेत ते फिल करून घ्या. ठीक आहे, आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला काही डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत सुरू झालेले आहेत आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.